नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉक या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही बी सी ए करू, एम सी ए करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही बी सी एस करू, की आम्ही एम सी एस करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील I B M A या ठिकाणी एम सी एच्या एच ओ डी आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या वाय डी टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
ओके, मॅमबद्दल जास्त सांगायचं म्हणाल तर मॅमला जवळपास दहा वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स आहे, ज्यामध्ये त्यांनी पाच वर्ष ग्रॅज्युएशनसाठी आणि नंतरचे पाच वर्ष हे संपूर्णपणे त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी डेडिकेटेडली वर्क केलेलं आहे ॲज अ टीचिंग फील्डमध्ये. So ma'am, thank you so much, तुम्ही आम्हाला हा वेळ देताय. सो मॅम, आता सध्या मी अ, तुमच्याशी चर्चा केल्यानंतर जाणवलं की तुम्ही आता पी एच डीसुद्धा परस्युइंग करताय.
येस.
सो माझा पहिला क्वेश्चन तोच असेल की तुमचं एम सी एचं एज्युकेशन, तुमचं जो एज्युकेशन होतं आत्तापर्यंतचं, ते कुठे झालं, कसं झालं, कसा तुमचा अनुभव होता? सो मॅम, जसं की तुम्ही आत्ता बोललात की तुमचं पी एच डी तुम्ही पर्स्युइंगमध्ये आहात, तर मला जाणून घ्यायचं आहे की तुमचं एज्युकेशन जे होतं, जे की तुमचं बी सी ए असेल, एम सी ए असेल किंवा आत्ताचं चालू असलेलं एज्युकेशन, हे तुम्ही एज्युकेशन कुठून कसं घेतलं आणि हा सगळा अनुभव तुमचा कसा होता?
तसं सांगायचं ठरलं तर सर, मी ग्रॅज्युएशन बी सी एसमध्ये केलेलं आहे, Bachelor of Computer Science, तीन वर्षाचा डिग्री अभ्यासक्रम त्यामध्ये घेतला आहे.
Okay okay
मी त्याच्यानंतर एम सी ए केलं आहे Sinhagad Institute of Business Management and Administration, Lonavala येथून, पुणे. ठीक आहे, with first class and distinction.
wow, great, wow.
त्यानंतर मी ग्रॅज्युएशन बी सी एस आणि बी सी ए या कोर्सेसला टीचिंगसाठी, ग्रॅज्युएशनच्या मुलांना टीचिंगसाठी हे केले.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यांना पाच वर्ष म्हणजे नाही का एम सी एच्या विद्यार्थ्यांना टीचिंग करत आहे आणि अजून करते याच्या.
हम्म, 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 हम्म.
हां.
ओके ओके सो एक आता तुम्ही बी सी एस पण केलेलं आहे आणि त्यातल्या आता तुम्ही एम सी ए पण केलेलं आहे, बी सी एस नंतर M C A. So again you have different kind of experience in education. So my direct question is की बी सी ए आणि M C A, sorry B C A आणि बी सी एस मधला फरक काय बुवा?
Yes.
कारण भरपूर जण कन्फ्यूज आहेत, आम्हाला खूप साऱ्या कमेंट्सच त्या असतात की बाबा आम्ही बी सी एस करू की बी सी ए करू.
बी सी एस आणि बी सी ए, बी सी एसमध्ये कम्प्युटर सायन्स रिलेटेड सब्जेक्ट आहे आणि इकडे कम्प्युटर ॲप्लिकेशन.
हम्म, हम्म.
ठीक आहे. आणि बी सी एस करताना त्यामध्ये त्या विद्यार्थ्याला स्टॅटिस्टिक, मॅथमॅ मॅथमॅटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स या सगळं बॅकग्राऊंडचा त्याच्यामध्ये स्टडी आहे. तसं इकडे बी सी एकडे बघायला गेलं तर इकडे कम्प्युटर लँग्वेजवरती जास्त फोकस आहे, नाही का, जे फ्युचरमध्ये मुलांना लागणार आहेत आणि मुलं ॲक्च्युली तेच यूज करतात जास्त करून.
हम्म. बरोबर.
त्यांच्यामध्ये त्यांच्या स्किल सेट त्यांचा जो आहे तो प्रोग्रामिंग लँग्वेज, प्रोफेशनल कोर्सेस किंवा या कोर्सेसकडे असला पाहिजे, असा त्याच्यातला दोन्ही याच्यातला डिफरन्स आहे.
Okay
आणि जर बी सी एस हा जो कोर्स म्हटलं तिथं कंपल्सरीली मॅथमॅटिक्स लागते बी सी एस जर करायचं असेल.
okay
तसं बी सी एच्या बाबतीत art, science, commerce, any any student, any stream student can join this course.
wow, great. Ma'am, खूप महत्त्वाची गोष्ट मॅम सांगताय की बी सी ए जर करताय, जर ज्यांचं कोणाचं मॅथ वीक असेल, मॅथचा तुम्हाला कंटाळा असेल, नंबर जर तुम्हाला आवडतच नसतील, तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही बी सी ए करून आय टीमध्ये एंट्री करू शकता.
त्यांच्यासाठी येस येस
सो एक अजून एक प्रश्न येतो मॅम, म्हणजे की लॉजिक एक कोड बनवताना किंवा एक कोड करताना, I am also I T engineer, so that's why am asking.
Okay, हां,
So एखादा कोड बनवताना लॉजिक बनवण्यासाठी मॅथमॅटिक्सचा खूप उपयोग केला जातो, जसं की कॉम्प्लेक्स नंबर असेल किंवा इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह असेल, याचा थोडा तरी पार्ट त्या ठिकाणी लागतो किंवा ते लॉजिकल थिंकिंग त्या ठिकाणी लागते.
येस,
तर मग अ, या गोष्टींचा बी सी एमध्ये काही परिणाम होतो का?
ओके. फारसा परिणाम असं जाणवत नाही. फर्स्ट इयरला ज्या वेळेला विद्यार्थी असते, जर त्यांनी डेडिकेटेडली फोकस केलं त्याच्याकडे तर त्या विद्यार्थ्याला जम जमू शकतं.
हम्म.
आणि ॲक्च्युली हा जो पार्ट आहे, any chemistry graduate or electronic graduate graduate जो असेल तो सुद्धा बी सी एस किंवा B C A B C एकडे वळू शकतो कि किंवा एम सी एकडे वळू शकतो. म्हणजे ज्यांनी ट्वेल्थमध्ये ज्याचं ग्रॅज्युएशन म्हणण्यापेक्षा ज्यांनी ट्वेल्थमध्ये ज्याचं केमिस्ट्री होतं, इलेक्ट्रॉनिक्स होतं, फिजिक्स होतं, तो सुद्धा बी सी ए ह्या कोर्सला जॉईन करू शकतो.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
फक्त First इयरला ज्यावेळेला असतो त्याला त्यांनी तेवढं फक्त काय केलं पाहिजे, तिथे फोकस केलं पाहिजे की हां.
Okay. Okay okay
आणि दुसरी गोष्ट आहे की इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह हे कुठेही तिथे लागत नाही. It's a part of knowledge, it's a part of skill and it's a part of most important interest.
okay
Interest ज्याचा असेल, ज्याला त्याची आवड असेल आणि त्याची आवड निर्माण असेल नाही का, त्या विद्यार्थ्यांना हे सहजच जमू शकतं.
okay okay Okay, got it. Very nice explanation ma'am. यातनं भरपूर विद्यार्थ्यांचे डाऊट क्लिअर झाले असेल, कारण अं, मुलांना अकरावी बारावीला मॅथ्सचाच डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन, आणि खास करून आमचे इंजिनियर तर असे मित्र आहेत की जे मॅथ आणि M one M two M थ्रीच्या नादी लागून अक्षरशः काहींनी तर डिग्री सोडलेली आहे. सो त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन तुम्ही सांगितला आहे.